हिरो स्प्लेंडर प्लस हे मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. आपण पुढील गाडी पाहू शकता प्लॅटिना टी व्ही एस रायडर. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे चाळीस हजार रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपल्याकडे Shriram Finance चे ओढून आणलेले वाहने लिलावात विकणे आहे. आपण टू व्हीलर समोर पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये टू व्हीलर आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी व्हिडिओच्या शेवटी देईन, तसेच त्यांच्या त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या गाड्यांबरोबर तुम्हाला bank N O C, T T O set, Aadhaar card, PAN card आणि आर सी कॉपी भेटेल. ह्या गाड्या बारामती येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपण सुरुवात करणार आहोत टी व्ही एस ज्युपिटर या गाडीपासून. आपण गाडीसमोर पाहू शकता, ही गाडी दोन हजार चोवीसची आहे. आपण गाडी स्थिती पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर एम एच बारा डब्ल्यू एल झिरो पाच चार दोन असा आहे. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. आपण मागील साईड पाहू शकता गाडी कशी आहे ते. नंबर प्लेट पाहून घ्या, लेटेस्टमधली नंबर प्लेट आहे. नवीन नंबर प्लेट बनवायची गरज नाही गाडीला. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे टी व्ही एस ज्युपिटर. तर टी व्ही एस ज्युपिटर हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे सत्तर हजार रुपये. किंमत आहे सत्तर हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता टी व्ही एस ज्युपिटर. गाडीचा नंबर आहे एम एच पन्नास व्ही सतरा बावीस. आपण समोरील बाजूस पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. मागील साईड पाहून घ्या कशी आहे ते गाडी. गाडीचा नंबरही पाहून घ्या. टी व्ही एस ज्युपिटर हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे पासष्ट हजार रुपये. किंमत आहे पासष्ट हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता टी व्ही एस ज्युपिटर. ह्या गाडीचा नंबर आहे एम एच चौदा के एल एकवीस एक्क्याण्णव.
हे मॉडेल आहे दोन हजार तेवीसचं. आपण गाडीसमोर पाहू शकता. मागच्याही साईड पाहून घ्या कशी गाडी आहे ते. तर टी व्ही एस ज्युपिटर हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे पंचावन्न हजार रुपये. किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. आपण पुढे गाडी पाहू शकता ॲक्टिवा. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. गाडीचा नंबर पाहू शकता आपण एम एच बारा व्ही एम एकोणऐंशी त्र्याहत्तर. Honda Activa dashboard पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. आपण मागच्याही बाजूने पाहून घ्या कशी आहे ते गाडी. तर होंडा ॲक्टिवा हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे पासष्ट हजार रुपये. किंमत आहे पासष्ट हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता टी व्ही एस ज्युपिटर एकशे पंचवीस सी सी. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. गाडीचा नंबर आहे एम एच चौदा के आर एकवीस सत्याऐंशी. समोर बाजूची असेंब्ली तुम्हाला बसून भेटेल, काढून ठेवलेली आहे ती. आपण समोर बाजू पाहू शकता. टायर सुद्धा अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. टी व्ही एस ज्युपिटर एकशे पंचवीस सी सी. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. आपण गाडी बघू पाहू शकता कशी आहे ते. तर टी व्ही एस ज्युपिटर एकशे पंचवीस सी सी हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे साठ हजार रुपये. किंमत आहे साठ हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता टी व्ही एस रायडर. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. हा घेणाऱ्याच्या पार्टीचे नाव डायरेक्ट पासिंग केले जाईल, फर्स्ट ओनर पासिंग होईल.
गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. टी व्ही एस रायडर आपण गाडी पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. घेणाऱ्या पार्टीचे नाव डायरेक्ट पासिंग केली जाईल गाडी. मागच्या साईडने पाहून घ्या, टायरची नक्षीसुद्धा अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तर टी व्ही एस रायडर हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. घेणाऱ्या पार्टीचे नाव डायरेक्ट पासिंग केलं जाईल. गाडीची किंमत सांगितली आहे पंच्याऐंशी हजार रुपये. किंमत आहे पंच्याऐंशी हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता हिरो स्प्लेंडर प्लस. हे मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. गाडीचा नंबर आहे एम एच अकरा डी जी झिरो सात झिरो दोन. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. मागच्या बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. स्प्लेंडर प्लस गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. तर स्प्लेंडर प्लस मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. गाडीची किंमत सांगितली आहे पंचावन्न हजार रुपये. किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता हिरो स्प्लेंडर प्लस. हे मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. गाडीचा नंबर आपण समोर पाहू शकता एम एच तेरा डी एक्स एकोणीस अठ्ठ्याऐंशी. मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. ह्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तर हिरो स्प्लेंडर प्लस हे मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे पन्नास हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता प्लॅटिना. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. गाडीचा नंबर आपण समोर पाहू शकता. दोन हजार तेवीसची गाडी आहे प्लॅटिना. मागच्या बाजूने पाहून घ्या कशी आहे ते.
तर प्लॅटिना हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे पंचेचाळीस हजार रुपये. किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता हिरो एच एफ डिलक्स. हे मॉडेल नोव्हेंबर दोन हजार एकोणीसचे आहे. गाडी आपण समोर पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच अकरा सी व्ही नव्याण्णव पंच्याऐंशी. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसची गाडी आहे. मागच्या बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. Hero H F deluxe. तर हिरो एच एफ डिलक्स ही गाडी नोव्हेंबर दोन हजार एकोणीसची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे चाळीस हजार रुपये. किंमत आहे चाळीस हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता हिरो एच एफ डिलक्स. हे मॉडेल नोव्हेंबर दोन हजार अठराचे आहे. गाडी आपण समोर पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. मॉडेल नोव्हेंबर दोन हजार अठराचे आहे. काही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तर हिरो एच एफ डिलक्स हे गाडी नोव्हेंबर दोन हजार अठराची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे अडतीस हजार रुपये. किंमत आहे अडतीस हजार रुपये. आता आपण जेवढ्याही गाड्या पाहिल्या, ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या गाड्यांची तुम्हाला bank N O C, T T O set, Aadhaar card, PAN card, R C copy भेटेल. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व टू व्हीलरची अधिक माहिती घेऊ शकता. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.